काही दिवसांपूर्वीच आय पी एस ऑफिसर झालेल्या वैषू रानण्यांचं स्वागत करण्यात येणार होतं त्यासाठी खूप मोठी पार्टी ठेवण्यात ताले, आली होती त्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल आणि त्यांच्या खडतर प्रवासाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येणार होतं जसे आय पी एस ऑफिसर वैशूचं नाव स्टेजवर पुकारण्यात आलं तसं टाळ्यांच्या गजरात ऑफिसर वैशूचं स्वागत करण्यात आलं वैशू स्टेजवर आली आणि सर्वांना नमस्कार करून ती बोलायला लागली वैशू म्हणाली प्रथमतः सगळ्यांना माझा नमस्कार मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल मान्यवरांचे आभार आणि त्याचबरोबर मी माझ्या माईंचे आभार मानते कारण की आज मी जी काही आहे ती फक्त माझ्या माईंमुळे जर माईंनी माझा सांभाळ केला नसता तर मी आय पी एस ऑफिसर बनू शकली नसती मी आय पी एसर ऑफिसर बनली याचं पूर्ण क्रेडिट मी माझ्या माईंना देईल कारण माईंनी मला लहानपणापासून सांभाळलं मला शिकवलं आणि मला आय पी एस ऑफिसर बनवण्यासाठी माझी पूर्ण मदत केली हा माझा पुरस्कार जो आहे तो मी माईंना देऊ इच्छिते माई म्हणजे स्वातीताई स्वातीताई पण एक अनाथ मुलगीच होत्या आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्यासारखीच असणारी वैशू म्हणजे जिला आई नव्हती सावत्र आई तिला सांभाळायला तयार नव्हती म्हणून तिचा माईंनी सांभाळ केला व तिला आय पी एस ऑफिसर बनवलं अशा या माई जेव्हा स्टेजवर आल्या तेव्हा त्या भूतकाळात रमून गेल्या जसं त्या पायरी चढल्या ते तेव्हा त्यांना त्यांचा भूतकाळ आठवला त्यांना आठवला तो दिवस जेव्हा पैशांचा सोंग कुठून आणणार खरंच घेऊन जाता काहीला तिचं तर कल्याण होईल मामा खोटं खोटं रडत बोलला माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत काका म्हणाले येतच काका बाळा माझ्याबरोबर घरी माई आहे ती छान सांभाळेल तुला मी काहीच न कळून मान हलवली मामानेही आग्रह केला आणि मी काकांबरोबर त्यांच्या घरी आले अहो ऐकलत का हे बघा आपल्याकडं कोण आले ते घरी पोचताच काकांनी आवाज दिला अगं बाई कोण आहे असं म्हणत गोल पातळ नेसलेल्या प्रेमर चेहऱ्यावर एक बाई बाहेर आल्या मला पाहताच आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या ही कोण हिला कशाला घेऊन आलात घरी काका म्हणाले सांगतो सारं पण मला आधी पाणी तर दे हिला प्यायला मलाही दे पाणी प्यायला त्यांना पाणी देत त्या बाई काकांकडे वळून म्हणाल्या हं सांगा आता मग काकांनी सगळी कथा का सांगितली बाई चेहऱ्यावर नाराजी दर्शवत काकांना म्हणाल्या कसली नसती ही जबाबदारी आणली तुम्ही त्या मामाचा काय भरवसा कशावरून तो उद्या आपल्याला आपणच हिला फूस लावून हिला पळून आणली अशी तक्रार पोलिसात तर करणार नाही ना नकोच का? ना ही भानगड सोडून या बरं तिला परत तिथे आओ काळजी करू नका असं काहीही होणार नाही आणि झालंच तर मी बघून घेईन सगळं तुम्हालाही वाटत होतं ना की आपल्याला एक मुलगी असावी म्हणून मग देवाने आता चांगली हिला पाठवली हो आहे तर आपण सांभाळूया हिला आता मनात काही शंका ठेवू नको काकांनी असे खूप समजवल्यानंतर बाई थोड्या शांत झाल्या मग मला नीट निर्कित म्हणाल्या हे बघ बाळा माझी मुलं मला माई म्हणतात आणि ह्यांना तात्या तू माई तात्याच म्हणा मला आणि नाव गं का काय तुझं स्वाती मायनी मान हलवली आणि पडवीतून घरात वळून बघत ती म्हणाली सुरेश रमेश बाहेर या बरं हे बघा एक छोटीशी मुलगी आली आपल्याकडे राहायला कुठेही कुठे असं म्हणत दोन दादा बाहेर आले आणि माझ्याकडे भात उंबऱ्यातच उभे राहिले माई त्या दोघांना जवळ घेत म्हणाली ही स्वाती आहे आजपासून आपल्या घरीच राहणार आहे ही, ही। भांडायचं नाही हा तिच्याशी दोन्ही दादांनी एक सरात हो म्हटलं असं म्हटलं तशी मला हसू सुटलं एकदम हसू आलं एकदम आता खेळाभर तिच्याशी सारं घर दाखवा तिला आपलं चल असं म्हणत माझ्या दोन्ही हातांना धरून ते मला आतमध्ये ओढत घेऊन गेले सारं घर दाखवून त्यांनी मला त्यांच्या खोलीत नेले बाप रे काय काय गमती जमते होत्या त्यांच्या खोलीत पुस्तकं रंगीत चित्र मोराचे पिसे खेळणी शंख शिंपले आणि काय काय मी भान हरपून बघतच राहिले स्वाती तुला ह्यातलं काय हवं ते घेऊ शकते सांग खेळण्याकडे बोट दाखवत रमेशदादा म्हणाला सुरेशदादा त्याच्या जवळची चिंच देत मला म्हणाला आता आम्ही थोड्या वेळा अभ्यास करतो मग आपण लपाछपी खेळूयात मला ही दोन्ही दादा खूप आवडले खेळता खेळता लगेच गट्टीत जमली आमची तो दिवस मजेत गेला रात्री माईंनी केलेला मऊ भात पिठलं खाल्लं आणि आम्ही तिघं तात्यांजवळ गोष्ट ऐकायला बसलो तात्यांच्या गोष्टीत मी तल्लीन झाले होते तेवढ्याच माई स्वयंपाकघरातील सर्व सावरून सावरून अंथरून टाकत मला म्हणाल्या स्वाती इकडे माझ्या शेजारी झोप येऊन मी माईंजवळ अंथरुणावर झोपली माईंनी दिवा मालवला तशी मी घाबरले मला मामांच्या घराची आठवण येऊ लागली मला झोपच येईना सारखे मामा मामी आठवू लागले आणि एकदम जरडूस फुटले मला माई जवळच झोपली होती मला म्हणाली काय ग झोप येत नाही का मी रडत नाही म्हटलं मी नाही म्हणताच तिने मला त्यांच्या तिच्या कुशीत ओढून घेतलं आणि हळूहळू माझ्या डोक्यावर थापटायला सुरुवात केली तशी मला माझ्या आईचीच आठवण झाली अशीच थोपटून निजवायची ती मला आईच्या आठवणीतच मी गाढ झोपून गेले सकाळी उठून पाहते तो माई बाकी सारा आवरून स्वयंपाकाला लागलेली काय मस्त स्वयंपाक करते माई तिची आमटी तर मला फारच आवडली अगदी माझ्या आईच्या आमटीसारखी चव माझी आई मला तशी फारशी आठवत नाही पण तिच्या आमटीची चव अगदी ओळखीची आईची आठवण झाली आणि परत डोळ्यात पाणी आलं माझ्या माईंच्या लगेच लक्षात आलं ते आता रडत बसायचं नाही हां मी आईच आहे ना तुझी तूप कूळ आवडतं का तुला घे असं म्हणत माईंनी माझ्या पानात भरपूर गुळ आणि त्यावर तूप ओतले मला इतकं छान वाटलं मामाकडे आल्यापासून मी अशी छान जेवलीच नव्हती मामी कायम मला उरलेली शेळी भाकरी आणि भाजी खायला द्यायची गोड तर काहीच नाही का द्यायची मी अशी विचारात हरवलेली असतानाच माईंचा आवाज आला स्वाती डोळे पुस आता भरल्या ताटावर रडू नये मी डोळे पुसले आणि माईंकडे डोळे भरून पाहू लागले माई म्हणाल्या अगं मी तुझ्या आईसारखीच आहे काळजी करू नकोस खा पी मस्त राहतो इथे तुला काहीही कमी पडणार नाही स्वाती मग तिथेच राहू लागली आणि दिवसभर काम करायची आणि मग संध्याकाळी शिकवणीला जायची असं करता करता ती दहावी पास झाली आणि मग दहावीनंतर बारावी पण तिने कशी कशी पूर्ण केली आणि मग स्कूलमध्ये एका क्लबच्या कामामध्ये तिला जॉब मिळाला आणि जॉब मिळाल्यानंतर स्वाती स्वातीने ती पहिला प्रगार म्हणून माईंना आणून दिला माई खूप खुश झाल्या आणि भरभरून तिला आशीर्वाद दिला आणि मग म्हणाल्या की आता तुझं लग्नाचं वय झालं आहे तुला एखादा चांगला मुलगा बघून तुझं लग्न करायला हवं स्वाती लाजली नंतर माईंनी स्वातीचं लग्न त्या स्कूलमध्ये क्लार्क असणाऱ्या एका माधव नावाच्या मुला मुलाशी स्वातीचं लग्न लावून दिलं मग स्वाती, स्वाती आणि माधव सुखाने राहू लागले माईंनी माईंना दोघांनी भरभरून आशीर्वाद दिला स्वातींनीही मग माईंचे आभार व्यक्त केले आणि म्हणाली बाई तुम्ही जर माझा सांभाळ केला नसता तर मी पर्यंत पोहोचली नसते आणि माझं आयुष्य असं चांगल्या प्रकारे व्यतीत झालं नसतं असं म्हणून ती त्यांच्या पाया पडते माधव आणि स्वाती दोघेही माईंच्या पाया पडतात मग मी आशीर्वाद घेऊन मग सुखाने संसार करू लागतात ते दोघेही एके दिवशी स्वाती बाजारात काही वस्तू आणण्यासाठी गेलेली असते त्याचवेळी त्यांना ठेस लागते आणि त्या खाली पडतात चक्कर आल्यामुळे त्यांना काही सुधरत नाही भांबावून विचारत पडले अरे हे काय कुठे आहे मी एकदम लक्षात आलं की किराणा माल घेऊन घरी परत जाताना आपण ठेस लावून पडलो आहे बिश्वितेन सांडलेल्या सगळ्या वस्तू गोळा करतोय तेवढ्यातच बाजूला असलेल्या फुटपाथवर कडेल्या त्या चार पाच झोपड्या आहेत तिथल्या एका सहा सात वर्षाच्या मुलीला एका बाईने खाड करून थोबाडीत मारली आहे ती मुलगी कळवळून आहे त्याच वेळेला स्वातीला तिच्या थोबाडीत मारलेली त्यांना आठवते जशी मामाने स्वातीच्या तोंडावर मारली होती बापरे म्हणजे आपण लहानपणीची थोबाडीत अजून मिसवलेलं नाहीये समोरचा प्रसंग आपल्याला भूतकाळाची आठवण करून देते जणू काही माझे लहानपणी अशीच थोबाडीत मारली होती त्यांना ती मुलीची खूप क्यव वाटली सांडलेला किराणा माल पिशवीत भरत त्यांना मनात विचाराला का मारलं असेल या छोट्या मुलीला ती माझ्यासारखी छोट्याशा चुकीसाठी मार खाते का बघावं का जाऊन बिचारी मला माझं मन मला मागे खेचू लागलो नको रे बाबा कसली लोक लो राहतात या झोपडपट्ट्यातून आपण चांगल्या हेतूनच जायचं आणि आपलंच अंगलं टे यायचं मी पिशू उचलून चालू लागणार इतक्यात आणखीन एक मुसकाळीत बसली त्या मुलीच्या गालावर गाल चोळत चोड़ ती छोटी जी कळवळली की मी थबकलेच एकदम असा एखाद्या मुलीचा छळ होत असताना दुर्लक्ष करून पुढं जाणं योग्य आहे का आपल्या लेकीच्या वयाची आहे आज आजपर्यंत आपल्या लेकीला साधं बोटही कधी लावलं नाही आपण मन परत भूतकाळात गेलं मला मार पडत असताना तात्यामध्ये पडले नसते तर आपल्याला काय करायचं आहे असा विचार करून ती निघून गेली असतं तर माझं काय झालं असतं आजचे सुखी समाधानी आयुष्य बघायला मिळालं असतं का नक्कीच नाही मामाच्या घरात त्यांचा मार बोलणी खात तसेच खितपत पडली असती मी त्या छोट्या मुलीला मारापासून वाचवायला वाचवायचंच असा मा मनाचा निर्धार होत असतानाच कमकुवत मनाने पुन्हा कच खाल्ली तात्यांची वेळेची परिस्थिती वेगळी होती जेव्हा मला तात्यांनी आणलं तेव्हा तात्यांची परिस्थिती वेगळी होती खोड्या खेड्यात होतो आपण किती मान होता तात्यांच्या शब्दाला कुणाची टाक नव्हती तात्यांविरुद्ध बोलण्याची पण आपलं काय आपण पडलो मध्यमवर्गीय त्यात हे शहर आहे आपल्याला कोण कुत्र विचारत नाही इथे आपल्यालाच कोणी मुस्काटात लगावली तर कोणी मदतीला देखील येणार नाही इथून जावे आणि सरळ निघून जावं आपण इथून ती मुलगी नको आणि तिचं कोणीच नको ती मुलगी आणि तिचं नशीब तिचं ती बघून घेईल आत बंधवात माई आणि तात्यांच्या संस्काराचा शेवटी विजय झाला आणि आपल्याला त्रास झाला तरी चालेल पण अन्याय होत असेल तर आपण तो थांबवलाच पाहिजे असा विचार पक्का झाला मग मी विलगबिगिनी पुढे झाली मुलीला मारणाऱ्या त्या बाईचा हात वरच्या वर पकडत मी ओरडले ओ बाई का मारता एवढ्याशा लेकराला ओ कोण तुम्ही जा की गबगुमान आपल्या गुमान वाटानं जा की तुम्हाला काय करायचे आहेत नुसत्या पंचायती आमचं आम्ही बघून घेऊ हात सोडा आणि जा आपल्या घरला त्या बाईच्या पावित्र्याने क्षणभर मी घाबरले आणि दोन पावलं मागे सरकली पण तात्या डोळ्यासमोर आले आणि धिटाईने उभी राहत मी गरजले जास्त शानपणा करू नकोस बाला अत्याचाराविरुद्ध पोलिसात तक्रार करेल मी पोलिसांचं नाव घेताच एकदम वरमली ती बाई ताई जाऊ द्या ना घरचा मामला आहे आता सकाळ धरणं लाईनीत उभं राहून भरलेलं पाणी हिनं सांडवलं म्हणून रागत जरा हात उचलला गेला बघा आता परत नाही मारायची तिला जा तुम्ही पण इतक्या जोरात मारतात का कुठे जिवारी बसलं असतं म्हणजे खरं सांगा काय कारण आहे ते ती घाबरती म्हटल्यावर मलाही आता जरा चेव चढला मी मागे हटत नाही म्हटल्यावर ती बाई एकदमच रडायला लागली ताई चूक झाली पाया पडते पण म्या तरी काय करू मला काय सुधारणाच झालंय बघा ही माझ्या सवतीची पोर आहे हिच्या आई मेल्यावर हिच्या बानं माझ्याशी लगीन केलं आणि आता मी आठ महिन्यांची पोटूशी आहे तर नवरात दोन महिने झालं कुठं आहे बघा आताशा मला बी काम होत नाही हो सारं अंग जड झालंय बघा चार दिस झालं आमच्या दोघीच्या बी पोटात अन्नाचा कण सुदीक नाही नवऱ्याचा सारा राग या लहान लेकरावर निघतो बघा थोडी शांत होत ती पुढे बोलू लागली कुठं जावं काय करावं काय बी कळना झाला या माझा बा मला माहेरला न्यायला तयार आहे पण हिची बॅज नको म्हणतो या आता हिला कुठं सोडून या आमची बोलाचाली ऐकून शेजारच्या बाजाराच्या झोपड्यात राहणारी माणसं देखील जमा झाली होती बाईच्या बोलण्याला दुजारा देत शेजार एक शेजारची एक म्हातारी म्हणाली खरंच होत आई ले बेकार हालत आहे या बघा दोघां दोघीची सारा ऐकून मी सुन्न झाले मला काय बोलावं ते समजे ना शंभर दोनशे देऊन तिथून निघून जायचा मी विचार केला मनामध्ये पर्समधून पैसे काढून त्या बाईच्या हातावर हो टेकवले आणि पाऊल पुढे टाकले ता लक्षा ता तर लक्षात आलं की आपला ड्रेस मागून कोणीतरी ओढतं आहे वळून बघते तर ती छोटी माझा ड्रेस घट्ट पकडून उभी होती बहुधा ही आपल्याला आईच्या मारापासून वाचवेल असं तिला वाटलं असणार मला गलबलून आलं एकदम अरे आत्ता आपण या छोटीला आपल्या घरी नेलं तर कुठेतरी चांगली सोय लावू हिची छोटीला नेलं तर ही बाई मोकळी जाईल माहेरी जायला मोकळी होईल सारा विचार करून मी त्या बाईला विचारले मी हिला घेऊन जाऊ का माझ्या घरी एखाद्या अनाथ आश्रमात चांगली सोय लावू हिची पण नंतर कसली कटकट नको आहे हा नाही तर माझ्याविरुद्ध तूच तक्रार करायचीस त्याची हात जोडत ती बाई म्हणाली नाही हो ताई मी कशाला तक्रार करते या अजिबात काळजी करू नका बघा हिचं मी भलंच व्हावं वाटतंय हो मला हिला नेलं तर लय उपकार होतील बघा मी छोटीकडे वळत तिचं नाव विचारलं तिने नाव सांगितलं वैशू छोटीने लाजत उत्तर ला दिलं ते वैशू येशील का ग माझ्याबरोबर माझ्या घरी मी छान खाऊ देईन तुला खेळायला ताई ताईदादा देखील आहे तिथे काही न समजून वैशुने आईकडे पाहिलं जा बाळा छान खायला भेटेल भारी कापडं भेटतील तुला तिथं जा नाही म्हणू नको तशी माझा हात पकडत वैशू छान हसली तिचे ते गोड हसणे पाहून इतका वेळ बेता बेताने मदत करण्याचे करायचे ठरवणारे मी एकदम वैशूच्या प्रेमातच पडली आपल्या घरीच ठेवून गेला मी मनाशी निश्चय केला आणि वैशूला खरी घेऊन आली नवऱ्याला सारी हकीकत सांगताच काही लपणं नाही ना होणार ना अशी रास्त शंका त्याने बोलून दाखवली नाही होणार काळजी करू नको ना, ना काही झालंच तर बघू काय करायचं ते मी नवऱ्याला आश्वस्त करत म्हटलं वैशूला हातपाय धुवायला सांगितले लेकीचा एक छानसा फ्रॉक तिला घालायला दिला आधी दूध बिस्किटे तिला खायला दिली आणि मगच गोडाचा शिरा करायला घेतला तिच्यासाठी शिरा करता करता तात्यांना हे सारं कळवावं म्हणून फोन लावला मी सारी हकीकत सांगताच तात्या खूप खुश होऊन म्हणाले छान एक आवर्तन पूर्ण झालं आता माझी खरी लेख शोभतेस तू तात्यांनी असं म्हणताच मला खूप भरून आलं माई तात्यांच्या शिकवणुकीतलं थोडंफार तरी आपण घेऊ शकलो याचा आनंद झाला मी आनंदातच तात्यांना म्हणाले तात्या आशीर्वाद द्या मला तुम्ही आणि माईने ज्याप्रमाणे मला वाढवलं तसंच वैशूलाही मला वाढवता येईल मित्रांनो अशा प्रकारे स्वातीने वैशूला घरी आणून तिलाच खूप चांगल्या प्रकारे तिचा सांभाळ केला व तिला आय पी एस ऑफिसर बनवलं तिचा आज पुरस्कार होता जसं स्वातीचा सांभाळ माईंनी केला तसाच स्वातीने सुद्धा वैशूचा सांभाळ केला चांगल्या प्रकारे सांभाळ केला आणि वैष्व आय पी एस ऑफिसर बनली स्वातीताईंसारखी माणसं या जगामध्ये मा खूप खूप थोडी मिळतात की जे स्वतःचं बालपण जसं खडतर परिस्थिती त्यांनी घालवलं असतं तसं कोणाच्या मुलीच्या बाबतीत घडू नये म्हणून त्यांनी वैशूला सहारा दिला आजच्या युगामध्ये अशा प्रकारच्या बऱ्याच घटना आहेत काही ठिकाणी लहान लहान मुलींना कामं करून घेतली जातात मुलींकडून त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं जात नाही किंवा त्यांना अनाथ आश्रमामध्ये पाठवलं जातं पण जे कोणी आश्रित असतं ना त्यांना त्यांच्या व्यथा कळतात म्हणूनच ते लोक त्यांचा सांभाळ करण्यासाठी सर्व सरसवतात जसं स्वातीताईंनी म्हणजेच माईंनी वैशूला सांभाळ करण्यासाठी सरसवल्या होत्या मित्रांनो तुम्हाला स्वातीताईंनी केलेल्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही माणुसकीची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद